नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्हाला सहाय्यक प्राध्यापक व्हायचं असेल आणि जर तुमची PG झाली असेल किंवा PGच्या तुम्ही सेकंड इयरला जर असाल, म्हणजे तुमचं शेवटचं सेमिस्टर जर बाकी असेल, जर तुम्हाला प्राध्यापक व्हायचं असेल, म्हणजे सिनियर कॉलेजचा जर तुम्हाला जर प्राध्यापक जर व्हायचं असेल तर तुम्हाला सेट परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. सेट परीक्षा, त्यानंतर नेट परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. जर तुम्ही सेट किंवा नेट ही परीक्षा उत्तीर्ण असाल तर तुम्ही डायरेक्ट सहाय्यक प्राध्यापक होऊ शकता. तर त्या संदर्भात म्हणजेच महाराष्ट्रामध्ये सेट परीक्षा संदर्भातची जाहिरात प्रकाशित झाली. सेट परीक्षा कोण देऊ शकतं, सेट परीक्षा केव्हा होणार आहे, त्यानंतर सेट परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, शेवटची तारीख काय असेल, फीस काय असेल आणि कोण भरू शकते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर या ठिकाणी पहा, सहाय्यक प्राध्यापकसाठी राज्यस्तरीय पात्रता परीक्षा म्हणजे सेट परीक्षेची या ठिकाणी जाहिरात पब्लिश झालेली आहे. तर ही परीक्षा कोण घेते, तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, म्हणजेच कोणतं, तर यापूर्वीचं जे पुणे विद्यापीठ होतं त्याचं नामकरण सुद्धा करण्यात आलं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ. या विद्यापीठाच्या अंतर्गत ही राज्यस्तरीय परीक्षा या ठिकाणी आयोजित करण्यात येते. आता यामध्ये पहा, ही परीक्षा केव्हा होणार आहे, तर तुमची ही परीक्षा होणार आहे 15 जून 2025 रोजी ही तुमची परीक्षा असणार आहे. म्हणजे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने आता फॉर्म भरायचा आहे आणि तुमची परीक्षा किती असेल, कधी असेल, तर 15 जून 2025ला तुमची परीक्षा असणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं, ही परीक्षा कोण देऊ शकतं, म्हणजे या परीक्षेची पात्रता क्रायटेरिया काय आहे, सर्वात महत्त्वाचा या ठिकाणी समजून घ्या. या ठिकाणी पहा, पात्रता काय असेल. आता या परीक्षेसाठी तुम्हाला पात्रता असेल, तुम्ही कोणत्याही विषयातील जर तुमची PG complete असेल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. PG complete असेल म्हणजे तुमची जर PG जर पूर्ण असेल तर या ठिकाणी फॉर्म भरू शकता. जर तुमची PG पूर्ण नसेल, जर तुम्ही PGच्या सेकंड इयरला असेल, जर तुमचं सेकंड फोर्थ सेमिस्टर जर बाकी असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. म्हणजे तुम्ही PGच्या जर फोर्थ सेमिस्टरला जर असाल तरी तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येणार आहे. म्हणजे काय, तुम्ही कोणत्याही विषयामधून असेल, तुमचा विषय इंग्रजी असेल PGचा, म्हणजे त्यानंतर मराठी असेल, त्यानंतर पॉलिटिकल सायन्स असेल, इकॉनॉमिक्स असेल, त्यानंतर मायक्रोबायोलॉजी असेल, बायोलॉजी असेल, त्यानंतर फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, तुम्ही कोणत्याही विषयातून जर तुमची PG असेल तर तुम्ही त्या ठिकाणी या पदासाठी किंवा या सेट परीक्षेसाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता आणि तुमची 15 जूनला परीक्षा असेल. आता ही परीक्षा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये असेल, तर मुंबई, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, रत्नागिरी, परभणी, नंदुरबार आणि पणजी या केंद्रावर या ठिकाणी तुमची परीक्षा असणार आहे. आणि तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे.
uinpune.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. तर ॲप्लिकेशन फॉर्म केव्हा सुरुवात होणार आहे तर 24 फेब्रुवारीपासून म्हणजे सोमवारीपासून तुमचे या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म सुरुवात होणार आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख आहे 13 मार्च. 13 मार्चपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी तुम्हाला खुल्या प्रवर्गासाठी जर ओपन कॅटेगरीतून जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुम्हाला 800 रुपयाचं फीस पेमेंट करणं गरजेचं आहे. त्यानंतर जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमधले असाल म्हणजेच मागासवर्गीय, भटक्या विमुक्त जाती असतील, त्यानंतर सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीयाचा जर प्रवर्ग असेल, PW असेल, नॉन क्रिमिनल गटाचे उमेदवार असेल तर त्यांना 650 रुपये या ठिकाणी भरणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही ह्या तारखेनंतर म्हणजे कोणत्या तर 13 मार्चनंतर जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल, जर तुम्हाला 13 मार्चच्या नंतर जर या ठिकाणी जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी 500 रुपयाच्या विलंब शुल्कसह या ठिकाणी फॉर्मसुद्धा भरू शकता. म्हणजे 500 रुपयाचा विलंब शुल्कपर्यंत तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन 21 मार्चपासून या ठिकाणी करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, हा फॉर्म भरल्यानंतर तुमचा या ठिकाणी प्रत्येक विद्यापीठाच्या या ठिकाणी नोटीस बोर्डवर तुम्ही फॉर्म भरलेला आहे याचं एक नोटीस लावलं जाईल आणि तुमचा त्या ठिकाणी नंबर दिला जाईल. आणि तुम्हाला या संदर्भात डिटेल्समध्ये माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करूया. तर अशा प्रकारे जर तुम्हाला सहाय्यक प्राध्यापक व्हायचं असेल, तुमच्या विषयामध्ये जर तुम्हाला सिनियर कॉलेजला जर लेक्चर म्हणून जर करायचं असेल तर तुम्हाला सेट परीक्षा पास असणं गरजेचं आहे. जर तुम्ही नेट परीक्षा असेल तरी तुम्ही या ठिकाणी एलिजिबल आहेत, पण सेट परीक्षासुद्धा तुम्ही पास असणं गरजेचं आहे. त्यासाठी ही महत्त्वपूर्ण परीक्षेची तारीख होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अशाच माहितीसाठी आपल्यासोबत जोडून राहा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.